Bigg Boss मराठीच्या घरामध्ये Ankita बनली आहे कॅप्टन आणि कॅप्टन बनल्या बनल्याच तिने स्वतःच्याच मित्रांना केलेलं आहे नॉमिनेट. हो, हे कुठे ना कुठे खरं आहे, कारण की घरामध्ये झालेला आहे एक नवीन टास्क ज्यामध्ये बनले आहे सात जोड्या आणि या सात जोड्यांमध्ये जे सगळ्यात कमी पॉप्युलर जोडी आहे त्यांना नॉमिनेट करायचं होतं. तर मित्रांनो, बाकी लोकांनी तर केलंच आहे पॅडी योगिताला नॉमिनेट, त्याचबरोबर निखिल आणि सूरजची जोडीसुद्धा नॉमिनेटेड आहे. पण आता Ankitaने सुद्धा तिच्याच मित्रांना नॉमिनेट केलं आहे, म्हणजेच की हे चौघे तिच्याच ग्रुपमधले आहे आणि आता तेच नॉमिनेटेड झाले आहे. तर आता हे बघण्यासारखं असेल की या नॉमिनेशनमधनं कोण घरात थांबणार आणि कोण बाहेर जाणार आहे. ही सुद्धा गोष्ट दखल देण्यासारखीच आहे की निकी आणि घनश्यामसुद्धा नॉमि नॉमिनेटेड आहे, पण ते यातनं कसे बाहेर निघेल आता त्यांचा रस्ता त्यांनाच माहिती. पण या चौघातनं नेमकं आता कोण घरात राहील आणि कोण बाहेर हे बघण्यासारखं असणार आहे. तर मित्रांनो, अशा सगळ्या अपडेट्ससाठी तुम्ही आमच्यासोबत जुळून राहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा.